हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
मला काय वाटतं माहितीये का, तिने ना झाडं किंवा त्यांचं सजीव असणं याविषयी एखादी डॉक्युमेंटरी पाहिली असेल, त्याबद्दलचे काही व्हिडिओज बघितले असतील, किंवा तिने एखादं झाडांबद्दलचं पुस्तक वाचलं असेल आणि त्यात ती एकरूप झाली असेल.
एक्झॅक्टली, तिने असंच केलंय.
म्हणजे हे कशावरून म्हणतोस तू?
हे मी ते बघितलंय.
काय
जे बघ, तू रात्री लवकर झोपतेस पण अन्वी लवकर झोपत नाही. आणि लास्ट वीक ना ती एक बुक वाचत होती खाली हॉलमध्ये बसून. नंतर तिथे बुक घेऊन त्या त्या स्टोर रूम मध्ये गेली होती. तिथे नाही का लास्ट टाइम तिथे तो कॉमेडी शो बघत होती आणि हसत होती, आपण तिला चेटकीन समजत होतो.
ती ती पुस्तक घेऊन तिथे वाचत बसली?
हो,
<laughs> अरे देवा, ही अन्वी पण ना पुस्तक वाचायला का अडवेन बरं मी? बरं काय नाव होतं पुस्तकाचं?
एक मिनिट. लाल कलरचं बुक होतं आणि जाडं होतं, नाव मला काही माहित नाही, पण ते इथेच कुठेतरी असायला पाहिजे.
लाल मोठं पुस्तक. अरे ते खोलीतच बघितलं होतं मी कुठे. तू बघ ना डेस्कवर वगैरे असेल कुठेतरी.
झाड, वेदना आणि संवेदना. <laughs> वेडाबाई. ओमी, बहुतेक हे पुस्तक वाचून ही वेड्यासारखी वागत होती.
हे कोणत्या वेड्याने हे पुस्तक दिलं असेल हिला?
बाबा,
ए
ओमी,
तूच तर बोललीस.
मी म्हणाले की यावर बाबांचं नाव आहे, म्हणजे त्यांनीच दिलं असणार हिला वाचायला.
हा
बरं बरं, मी येते बाबांशी बोलून. लक्ष ठेवा.
हो.
नंदिनी, एक ग्लास पाणी आण ग.
बाबा, हे तुमचं पुस्तक आहे ना?
हो, छान पुस्तक आहे हे. <laughs>
या पुस्तकाचं पारायण करूनच मॅडम अशा वागायला लागल्यात.
काय?
मला सांगा, अन्वीला तुम्ही हे पुस्तक वाचायला दिलं होतं का?
हो अगं, म्हणजे 15 दिवसांपूर्वी मी हे पुस्तक वाचून संपवत होतो, जेमतेम संपलंच होतं. अन्वीने हे पुस्तक मागितलं, विचारलं की काय वाचताय बाबा? मी म्हंटल हे पुस्तक छान आहे. म्हटले की तुमचं वाचून झाल्यावर मला वाचायला द्या.
मी म्हटलं आत्ताच घेऊन जा, आणि ती घेऊन गेली.
बहुतेक तिने हे पुस्तक अनेक वेळा वाचलंय आणि त्यात ना स्वतःच काहीतरी विश्व निर्माण केलंय आणि म्हणून गेल्या 2 दिवसापासून ती झाडांशी बोलत होती.
अच्छा, पण अनन्या, अगं झाडांवर प्रेम करणं, त्यांच्याशी आपुलकीचं नातं तयार होणं हे साहजिकच आहे ना. तुकोबांनी झाड आणि माणूस यांच्या नात्याबद्दल काय सुरेख म्हटलंय बघ ना. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे.
वा वा, मस्त. भाऊजी, हे सोयरे म्हणजे काय हो?
सगळे सोयरे म्हणजे नातेवाईक.
नातेवाईक. हा, नातेवाईक.
आप्त सगळे सोयरे म्हणजे लग्न झाल्यावर आप्त झालेले असे.
आप्त <laughs> म्हणजे मी तुमचा आप्त, तुम्ही माझे आप्त.
पण बाबा, ती झाडांशी बोलते हे मी तुम्हाला सांगतेय की.
अगं कदाचित झाडं तिच्याशी बोलत असतील.
काय?
हो अगं, अन्वीला वाटत असेल कदाचित झाडं तिच्याशी बोलतायत. अनेक साहित्यिकांनाही तशा कल्पना केल्या आहेत. ती कवी बीनची एक प्रसिद्ध रचना आहे बघ. चाफा बोले ना, चाफा चाले ना, चाफा खंत करी काही केल्या फुले ना, चाफा बोले ना.
चाफा खंत करी काही केल्या फुले ना, चाफा बोले ना.
वा वा वा, मस्तच. <laughs>
बघ ना, कवी म्हणतात चाफा बोले ना, म्हणजे कवींना म्हणायचं आहे एरवी बोलत होता चाफा, आता रागावून तो बोलेनासा झालाय. आणि पुढे म्हणतात चाफा चाले ना. किती सुंदर कल्पना आहे नाही का? चाफा बोले ना, चाफा चाले ना, चाफा खंत करे काही केल्या फुले ना. म्हणजे चाफा खंत करतो. वा.
म्हणजे एकदम कवीने चाफ्याला आपल्या प्रिय मित्राचीच उपमा देऊन टाकली ना ग.
नाही नाही हा, हे खरं नाहीये. झाडं बोलतात भाऊजी.
काय?
हा, तुळस बोलते.
तुळस बोलते. काय बोलते?
तुळस म्हणते, मैं तुलसी तेरे आंगन की.
मामा राहू दे.
अरे तो एक जुना चित्रपट आहे, त्या चित्रपटाचं नाव आहे ते.
हम्म हम्म.
आणि झाडं अशी बोलत किंवा चालत नसतात अरे, त्या फक्त कवी कल्पना आहेत.
अहो भाऊजी, झाडं चालतात.
काय
होय. अहो भाऊजी, चालतच नाहीत तर पळतात सुद्धा.
काय?
हा, आपण नाही का गावी जातो ट्रेनने किंवा बसने, तर झाडं अशी मागे पळत असतात. हा. <laughs>
अरे हेमा, तो आपल्याला झालेला एक भास असतो. अरे झाड कशी चालणार? हा? त्यांची मुळं जमिनीत खोल रुजलेली असतात. झाडं बोलतात, चालतात, ही कवी कल्पना आहे.
बाबा बाबा, आता कवी विश्लेषण पुरे, आपण विषयावर येऊयात का?
हा. <laughs>
हो हो. हेमा, तुझं काम झालेलं आहे.
हा.
तू निघालास तरीही चालेल, ये.
मैं तुलसी तेरे आंगन की. <laughs> मैं तुलसी.
हा हेमा ना खरंच कधीच सुधारणार नाही या.
<laughs>
अनन्या, तू अन्वीला बोला.
हो बोलव. अन्वी, ए अन्वी.
अनन्या ही आमची अनन्या.
आराम करा तू आता. तू आता गोळी खाल्लीस की नाही? हा, तू झोपी जा. हा हा.
अन्वी,
हळू हळू. बाबा ते खूप लहान आहे ना, त्याला मोठ्या आवाजाची सवय नाहीये. हा, आणि त्यांनी आताच गोळी खाल्ली आहे, त्याला बरं वाटत नाहीये.
अच्छा, बरं वाटत नव्हतं, पण तू कशी आहेस अन्वी?
मी? मला काय झालंय? मी मजेत आहे. बाबा, आपण माणसं ना मजेतच असतो. आपण आपल्याच विश्वात असतो.
आपल्याला इतरांची काहीच पडलेली नसते हो. पण बाबा, माणसांना जसं मन असतं ना, भावना असतात ना, तशा तशा यांनाही भावना असतात, मन असतं.
यांना म्हणजे कोणाला ग?
हेच बाबा, झाडांना, पानांना, फुलांना.
मला देशील?
सांभाळू ना बाबा.
अगदी जीवापाड सांभाळेल. अन्वी, तुझं हे झाडांबद्दल अतिसंवेदनशील होणं काही चुकीचं नाही आहे अगं. अगं ही झाडं तरी खूप सजीव आहेत. अगं माणसं तर निर्जीव गोष्टींवरही प्रेम करतात. म्हणजे ही बघ ना, ही माझी खुर्ची किती वर्षांपासून आहे. पण जर मी निवृत्त झालो आणि ही मोडकळीस आली असेल तर मी हिला टाकून देईन का ग? हिने मला इतकी वर्ष साथ दिली आहे, नाही ना? तसंच आपण आपल्या जुन्या कपड्यांवरही तितकंच प्रेम करतो की नाही? तेही निर्जीव असतात. मग निर्जीव गोष्टींवर माणूस जर इतकं प्रेम करू शकतो तर मग सजीव झाडांवरही तो इतकंच प्रेम करू शकतो. हा, फक्त प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा आहे. एका लिमिट नंतर आपल्याला स्वतःला थांबवावं लागतं. मला सांग, गाईला जर गवताशी प्रेम झालं आणि गवत जिवंत आहे म्हणून तिने खाणं सोडलं तर ती जिवंत राहील का ग?
हो ना? तसंच आपण दगड धोंडे खाऊन जिवंत राहू नाही शकत. मग जर तू इतकी संवेदनशील झाली झाडांबाबत तर तू जेवू तरी शकशील का ग?
बाबा, गेले 2 दिवस झाले ती जेवलीच नाहीये, फक्त दूध पितीये.
काय? हे बाळा, असं करून चालणार नाही अगं. अगं गवत खाल्ल्यानंतरच गाय दूध देते ना?
अनन्या ही आमची अनन्या.
आणि अन्वी, मला सांग, असं करून कसं चालेल? आपण जे भाकरी भात खातो ना, हे सुद्धा धान्यच आहे. ते शेतात उगवतं. त्या धान्याची जी कणसं आहेत ना, ती अशी वाऱ्यावर डोलतात. पण शेवटी शेतकऱ्याला त्याची छाटणी करावीच लागते ना ग. त्या शेतकऱ्याने जर ठरवलं की आपण त्या धान्याच्या, त्या कणसांच्या प्रेमात पडायचं, मग तो त्याची छाटणी कशी करेल आणि आपल्याला अन्न कसं मिळेल? आपल्याला जर जिवंत राहायचं असेल ना अन्वी, तर आपल्याला अन्न खावं लागेल. त्यामुळे आपल्याला एनर्जी मिळते, प्रोटीन्स मिळतात. आणि कसं आहे ना, आपण जसं अन्न धान्य खातो तसं काही प्राणी गवत खातात, तर काही प्राणी प्राण्यांनाच खातात. ही निसर्गाची अन्न साखळी आहे ग. मला सांग, ती आपण कशी मोडू शकतो?
टाटा.
अन्विताई, तुम्ही कॉलेजला चालली आहे?
हो.
पण आज तुम्ही झाडांशी बोलणार नाही?
चंपा, झालं ते. आणि कसं आहे ना चंपा, गवतावर पाय पडेल म्हणून पंख लावून आकाशात उडता येत नाही. तसंच झाडांवर प्रेम करतो म्हणून त्यांच्या प्रेमात पार बुडून जाता येत नाही. हे कळलंय मला.
वय, असं असं.
चंपा, कशाला ना, कशाला तोडतीयस? हा, नको तोडू उगाच. जमेल? येते मी. हा, टाटा.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.